नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
राज्यामध्ये महायुतीची सत्ता आली. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत ईव्हीएम घोटाळा असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीकडून ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील पूर्वेला 11 डिसेंबरला आणि पश्चिमेला 13 डिसेंबर रोजी ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या मोहीम ईव्हीएम विरोधात हजारो नागरिकांनी स्वाक्षरी केल्या. या स्वाक्षरी मोहीम स्थळी राजकीय, सामाजिक संघटनेचे प्रतिनिधींनी भेट देत स्वाक्षरी करून काँग्रेसला पाठिंबा दर्शवला.
नुकत्याच विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या. या विधानसभेमध्ये जनमत महाविकास आघाडीला असताना महायुतीचं सरकार आलं. या महायुतीच्या सरकारने घोटाळा EVMमध्ये केलेला आहे आणि EVMच्या माध्यमातून हा EVMचं सरकार बसलेलं आहे. आणि असं असतानासुद्धा या लोक जनादरचा आदर न करता या सरकारने लोकांचा अपमान केलेला आहे. मारकरवाडीमध्ये माननीय जानकर साहेबांनी गावामध्ये आंदोलन केलं होतं की EVMच्या विरुद्धमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचं त्यांचं आंदोलन त्या सरकारने चिरडलेलं आहे. अशा त्या आंदोलनाला आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आज अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसतर्फे आम्ही पूर्वेला 2 दिवसापूर्वी हा कार्यक्रम राबवला होता. तसंच आज आम्ही पश्चिमेला हा कार्यक्रम आम्ही राबवत आहे. आमचे सर्व पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते आज स्वाक्षरी मोहीम घेऊन इथे लोकांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. लोक स्वखुशीने इथे सह्या करण्यासाठी लोक येत आहेत आणि EVM machine हटाव हा नारा देत देत आहे. संविधान बचाव, देश बचाव हे आमचं या उद्देश आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही लोकांना संदेश देत आहे.
यावेळी काँग्रेसचे श्वेता सिंग, विजय नारखेडे, नंदू देवडे, संगाजा मेश्राम, दीपक भोईर, रोहित प्रजापती, गणी पीरजादे, जिम्मी गायकवाड, फेमिल अल्वरेस, शोभा बांगर, लता भालेराव, शंकर गायकवाड, दीपक भोईर, सायरा सय्यद, रवींद्र काळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.